विघ्नहर सहकारी साखर कारखाना आयोजित ऊस पीक परिसंवादाला शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद. बेल्हे येथील आराधना मंगल कार्यालयामध्ये ऊस पीक परिसंवादाचे आयोजन विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने करण्यात आले होते. आराध्य देवता श्री गणेशा व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्ती शेठ उर्फ शेठबाबांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या परिसंवादाला सुरुवात करण्यात आली. प्रथमतः यावेळी प्रमुख पाहुणे होते कीटकनाशक तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग मोहिते व हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान करण्यात आला. ऊस पिकावरील हुमणी अळीचा प्रादुर्भाव कसा थांबवायचा, हुमणीचा जन्म कसा होतो, यावरती कोणकोणत्या उपाययोजना कराव्या याबाबत कीटकनाशक तज्ज्ञ पांडुरंग मोहिते यांनी प्रात्यक्षिकासह माहिती दिली. शेतकऱ्यांनी ती अगदी व्यवस्थितपणे ऐकून घेतली. तर बदलत्या हवामानाविषयी बोलताना पंजाबराव डख यांनी कधी पावसाची शक्यता असते, पाऊस कसा पडेल, अवकाळी कधी होईल हे कसं ओळखावं, आज उद्या व ह्या महिन्यामध्ये पुढील काळात किती पाऊस पडणार, कसा पडणार यावरही पंजाबराव डख यांनी मार्गदर्शन केले. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी कारखान्याची माहिती देताना ऊसाला बाजारभाव किती आहे, ऊस हे पीक शेतकऱ्यांना किती फायद्याचं आहे, ते हमखास उत्पन्न देणारं पीक आहे, कारखान्याचा आलेख कसा उंच होत आहे यावरती सत्यशील शेरकर यांनी माहिती दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव उपस्थित असल्याचे चित्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळालं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक भास्कर घुले साहेब यांनी केले. सूत्रसंचालन संदीप जाधव यांनी केले, तर आभार कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोकराव घोलप यांनी मानले. सर्व शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था कारखान्याच्या वतीने करण्यात आली होती. यथोचित असं जेवण करून या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादा शेरकर साहेब, सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे आपण ऊसाच्या पिकासाठी ज्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत ते कीटकशास्त्रज्ञ माननीय डॉक्टर श्री पांडुरंग मोहिते साहेब, आपल्याला नेहमी हवामानाचा अंदाज देणारे आणि बऱ्याच वेळा अवकाळीपासून अवकाळी पावसापासून शेतकऱ्यांचं नुकसान वाचवणारे प्रसिद्ध हवामान अभ्यासक माननीय श्री पंजाबराव डख साहेब, सर्व सन्माननीय उपस्थित आणि कारखान्याचे सर्व माझे सहकारी, खरं म्हणजे आत्ताच्या मेळाव्याचं नियोजन करत असताना चेअरमन साहेबांची याच्यामागची संकल्पना अशी आहे की बऱ्याच वर बरेच वर्ष आपण बघतोय शेतकऱ्यांना शाश्वत पिकाची कुठलेही शाश्वत उत्पन्न देईल असं कुठलंही पीक दिसत नाही आणि त्याहीपेक्षा कधी खूप भाव असतो त्यावेळेला उत्पन्न मिळत नाही आणि उत्पन्न मिळालं तर भाव मिळत नाही. अशा अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना एकमेव आधार गेल्या चार पाच वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर ऊस हे पीक त्यांचा एकमेव आधार आहे. ऊस पिकामध्ये हमखास आणि हुकमी उत्पन्न देणारं पीक म्हणून आपण याच्याकडे बघतो. आपण कारखाना चालवत असताना आपलं हेक्टरी उत्पादन साधारणतः एकशे वीस टनापर्यंत असते, पण परंतु मागच्या काही वर्षापासनं आपलं हेक्टरी उत्पादन साधारणतः शंभर टनाच्या आसपास कमी झालं. शेतीचा जो पोत आहे तोही काही प्रमाणात खराब व्हायला सुरुवात झाली आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला चेअरमन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना जास्तीत जास्त भाव शेतकऱ्यांना देतोय. भावाच्या बाबतीत आपण कुठेही कमी नाही, परंतु त्याचबरोबर शेतकऱ्यांचं एकरी उत्पादन जर वाढलं तर त्याला बऱ्यापैकी पैसे मिळतील म्हणून शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्यासाठी आणि ऊस विकास पिकाची संपूर्ण तांत्रिकदृष्ट्या माहिती देण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आपण या मेळाव्यासाठी सर्वजण उपस्थित झालात, मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि ऊस पिकाच्या बाबतीत जे मार्गदर्शन करतील डॉक्टर आपले त्या कीटकनाशक तज्ज्ञ पांडुरंग मोहिते साहेब आणि हवामानाचा विषयीसुद्धा मार्गदर्शन पंजाबराव डख साहेब करतील, तर त्यांच्या ज्ञानाचा वापर करून आपण आपल्या शेतीमध्ये सुधारणा करून एकरी जास्तीत जास्त उत्पन्न ऊस उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करावा आणि आपली आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी ह्या मेळाव्याचा वापर आपण सर्वांनी करावा ही सर्वांना नम्र आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.
ऊस विकास परिसंवाद नुकताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते पांडुरंग मोहिते साहेब, हवामानाच्या बाबतीत ज्यांनी मार्गदर्शन केलं ते डग साहेब, कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा यांनी वास्तव कारखाना आणि भविष्यात कारखाना कसा असेल याचं मार्गदर्शन केलं.
जेवणाची व्यवस्था आहे.
आपल्या सगळ्यांना जेवून जायची विनंती करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.